कोल्हापुरातील कसबा बावडा रोडवरील राजहंस प्रेससमोरील मैदानावर इंडियन आर्ट अँड क्राफ्ट हॅण्डीक्राफ्ट प्रदर्शन सुरू आहे. अस्सल हातमागावरील प्युअर सिल्क आणि कॉटन हँडलूमची वस्त्र खरेदी करण्याची संधी या निमित्तानं उपलब्ध झाली आहे. विविध प्रकारच्या साड्या, खादीचे कपडे, dress material, carpet, jewellery, Saharanpur furniture, खाद्यपदार्थ आणि गृहोपयोगी साहित्य या प्रदर्शनात उपलब्ध आहे. ग्राहकांच्या आग्रहास्तव 21 एप्रिलपर्यंत या प्रदर्शनाची मुदत वाढवण्यात आली आहे. उद्या शेवटचा दिवस असल्यानं या प्रदर्शनाचा लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलंय.
उत्तर प्रदेशातील कारागिरांनी बनवलेल्या अनेक हस्तकलेच्या वस्तू कोल्हापुरातील कसबा बावडा रोडवरील राजहंस प्रेससमोरील प्रदर्शनात उपलब्ध झाल्यात. या प्रदर्शनात विविध प्रकारच्या साड्या, ड्रेस मटेरियल, खादीचे कपडे यासह विविध प्रकारच्या कपड्यांचं भव्य दालन आहे. तर सहारनपूर फर्निचर, भदोईचे जगप्रसिद्ध गालीचे, उत्तर प्रदेशचे प्रसिद्ध कार्पेट, बनारसी साड्या, बंगाली साडी, काश्मीरी काठावर्क सिल्क, भागलपुरी आणि आसामी साडीसुद्धा उपलब्ध आहे. मध्य प्रदेशचे बाटिक प्रिंट, लखनौचं chikan work, Rajasthani bedsheet, handloom cotton bedsheet, Rajasthani chaniya choli, lower T shirt, पारंपरिक जोधपुरी राजस्थानी बांधणी, खादीचा कुर्ता पायजमा, जॅकेट, सूट, बॅग यासह विविध प्रकारची आभूषणं या प्रदर्शनात पाहायला मिळतात. तसंच सिरॅमिक फ्लॉवर पॉट, कुंड्या, किचन आयटम्स, शोपीस देखील इथं उपलब्ध आहेत. विविध प्रकारचे पापड, 50पेक्षा अधिक प्रकारची लोणची, राजस्थानी मुखवास यासह गृहसजावटीच्या अनेक वस्तू या हँडलूम प्रदर्शनात उपलब्ध आहेत. मोफत पार्किंग असलेल्या या प्रदर्शनात ऑनलाईन किंवा कार्ड पेमेंटवर 5% डिस्काउंट दिला जातोय. कोल्हापूरकरांनी कसबा बावडा रोडवरील राजहंस प्रेससमोरील हँडलूम प्रदर्शनाला जरूर भेट द्यावी असं आवाहन आयोजकांनी केलंय. या प्रदर्शनाला कोल्हापूरकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. 21 एप्रिल हा प्रदर्शनाचा शेवटचा दिवस आहे. करवीरकरांनी याचा लाभ घेण्याचं आवाहन प्रदर्शनकर्त्यांनी केलंय.